shreeswamisamarth swamisamarthanubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. जर नवीन स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचेही असेच काही स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला नक्की व्हॉट्सअप करू शकता. तर आजचा अनुभव हा navnathparayan चा अनुभव आहे, गुरुचरित्र पारायणाचा अनुभव आहे. तुम्हाला माहिती आहे, मांसाहार करून सुद्धा म्हणजे घरात सेवामध्ये मांसाहार करत होते त्या ताईंचं म्हणजे हा अनुभव मला एका काकांनी पाठवलेला आहे. तर ते काका सांगतात की माझी मुलगी खूप छान होती, पण सासरे गेल्याच्या नंतर तिला अचानक काय असं झालं माहिती नाही, पण ती मांसाहार करायची, स्वामी सेवा पण करायची, पण नंतर असं काही घडलं की मी सहन करू शकलो नाही, पाहू शकलो नाही. तर बघा काय घडलं नेमकं ते पाहण्यासाठी तुम्ही हा अनुभव शेवटपर्यंत ऐका, पहा की जेणेकरून तुमच्याही अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. तर बघा ते काका सांगतात की आमच्या घरी पहिले सगळे स्वामी सेवा करायचे, म्हणजे मी, माझी मुलगी, माझी पत्नी, आम्ही सगळे स्वामी सेवा करायचो. तर खूप दिवसापासून म्हणजे लहानपणापासून अगदी म्हटलं तरी चालेल की स्वामी सेवा आमच्या घरात होती, स्वामीमय असं वातावरण होतं, अतिशय खूप चांगलं चाललेलं होतं, सगळं व्यवस्थित होतं. तर त्याच्यानंतर असेच काही मध्ये दिवस गेले आणि माझ्या मुलीचं लग्नाचं वय झालं. तर आम्ही तिच्यासाठी स्थळं पाहायला सुरुवात केली, पण असं व्हायचं की आम्हाला पसंत झाली तर त्यांना पसंत व्हायची नाही. अशातच आमचा खूप टाईम निघून गेला आणि तिचं एकदमच वय वाढत गेलं. तर त्याच्यात तिला असं एक स्थळ आलं, त्यांना ते पसंत झालं, पण आम्हाला असं वाटायचं की आम्ही जर तिथे मुलगी दिली त्यांच्या घरी तर मांसाहार खातात, मग आता तिथे तिला स्वामी सेवा करता येईल का? म्हणजे आम्ही असं स्थळ पाहायचो की जे स्वामी भक्त आहेत, स्वामीमय आहेत, स्वामींना मानणारे आहेत. तर त्यांनी असेच म्हणजे स्वामींना प्रार्थना करायची की आम्हाला असं स्थळ भेटून द्या. पण त्यांना जे स्थळ आलेलं होतं ते स्थळ श्रीमंतीचं, म्हणजे खूप प्रॉपर्टी होती, खूप चांगले, म्हणजे मुलगा पण दिसायला सुंदर होता, सगळं काही व्यवस्थित होतं, पण तरीही त्यांना ते आवडत नव्हतं. मग त्या स्थळांनीच मागणी केली की तुम्ही काही देऊ नका, तुम्ही एक रुपयासुद्धा देऊ नका, पण आम्हाला मुलगी द्या, फक्त आम्हाला मुलगी द्या, आम्ही सगळं करतो म्हणून. म्हणजे ते एवढे मागं लागले की अक्षरशः 3-4 वेळेस त्यांनी येणं जाणं केलं. माझ्या म्हणजे काकांना त्यांनी एवढी म्हणजे विनंती केली की काही करा पण आम्हाला मुलगी द्या म्हणून. मग त्यांनीच मागे लागून लागून लग्न केलं. मग अर्थातच ह्यांना पण वाटलं की आता एवढे मागे लागतायत म्हणजेच हे पण खूप चांगले असतील किंवा घरचे पण सगळे चांगले आहेत. पण नंतर असं घडलं की मुलीचं मग त्यांनी 15 ते 20 दिवसामध्येच लग्न लागलं, सॉरी लग्नाची तारीख काढली, लग्न झालं आणि मुलगी सासरी गेली. मुलगी सासरी गेल्याच्या नंतर तिथे तिथे म्हणजे इतकं त्यांच्या घरामध्ये आधीच कोणी स्वामींची सेवा करत नव्हतं, पण हिला स्वामी सेवा करण्याची खूप आवड होती. मग तिला वाटायचं की तिने स्वामींची मूर्ती आणली, फोटो आणला आणि ती स्वामी सेवा करायला लागली. तर ह्यांच्या हळूहळू म्हणजे मुलाचं, सासू सासऱ्यांचं किंवा घरातले जे काही सासरची लोक होते त्यांचा हळूहळू रंग दिसायला लागला. म्हणजे कसं की ही जेव्हा स्वामी सेवा करायची तेव्हा तिला काहीतरी त्रास होईल असं करायचं. म्हणजे कसं की आता ती सेवेला बसली की तर ह्यांनी नॉनव्हेज तरी आणायचं किंवा तिला करून दे किंवा मधून उठ, असं करत करत तिला खूप त्रास द्यायची. तिच्या अंगाची हळद पण फिटली नसेल तेवढ्यातच ह्यांनी असं सुरू केलं. म्हणजे आणि एकतर ते काका सांगतात की आम्ही त्यांच्या मागे लागलेलो नव्हतो, तेच आमच्या मागे लागलेले. पण आम्हालाही असंच वाटलं की खरंच आता हे एवढे मागे लागलेले आहेत म्हणजे ह्यांना पण काहीतरी जाणीव असेल की आपल्या घरी दुसऱ्याची मुलगी येते म्हणून आपण तिला खूप आपल्या मुलीसारखंच वागवावं. पण हे काही भलतंच उलटं झालं की तिथे हळद फिटते की नाही तोपर्यंतच ह्यांचे म्हणजे रंग दिसायला लागले, ह्यांनी त्रास द्यायला सुरुवात केली. पुढे जाऊन तर असा भयानक प्रकार घडला की हिला कधी मांसाहार करायची म्हणजे नॉनव्हेज खायची पण सवय नव्हती, अक्षरशः तिला मांसाहार खाऊ घातला. आणि म्हणजे इतकं इतकं भयानक की तिच्या अक्षरशः उलट्या व्हायच्या, तरी पण ह्यांनी जबरदस्तीने तिला मांसाहार खाऊ घातला. आणि तिला स्वामी सेवा करण्याची खूप इच्छा होती, पण मांसाहार करत असल्यामुळे आता ज्या दिवशी मांसाहार कराल त्या दिवशी आपण कुठली सेवा करू शकत नाही. पण ती बिचारी दुसऱ्या दिवशी परत शुश्रूभूत होऊन स्वामींची सेवा करायची. पण एक दिवस असा आला की ती अक्षरशः देवघरात जायला पण नको वाटायचं तिला, देवघरात जायची पण तिची इच्छा होत नव्हती. इतक्यापर्यंत तिला मानसिक त्रास दिला होता, इतक्यापर्यंत तिचं पूर्ण म्हणतात ना वशीकरण केलेलं होतं. म्हणजे तिच्यावर काही पण करून करून तिला काही पण खाऊ घाल असं करून पूर्ण तिला बाधित केलेलं होतं. मग ती अक्षरशः इतकी रात्रीचीच उठायची, रात्रीचीच उठून वेगवेगळे म्हणजे सगळे झोपलेले असताना कुठेतरी बाहेर फिरून यायची. त्याच्यानंतर कुठेतरी भिंतीला डोकं आदळायची, काही पण बडबड करायची. तिच्यासोबत असं काही कुणीतरी म्हणजे ते कुणीतरी तिला बोलवतंय किंवा काहीतरी वेगवेगळे आवाज काढतायत, असं बऱ्याच गोष्टी तिला बाधित दिसायच्या, ऐकायला यायच्या. मग ती हळूहळू आता तिच्या आईवडिलांना पण समजायला लागलं की हिच्यासोबत असं काहीतरी घडतंय म्हणून, कारण ती सांगू पण शकत नव्हती. कारण जी तिच्या अंगामध्ये जी वाईट शक्ती होती ती तिला कुठल्याच चांगल्या गोष्टी करू देत नव्हती. अर्थातच तिच्याच घरच्यांनी तिलाच असं बाधित केलेलं होतं. म्हणजे तुम्ही विचार करा की जेव्हा आपल्या घरी एखाद्या दुसऱ्या घरची मुलगी येते तेव्हा तिच्या हळदही फिटत नाही तोपर्यंतच तिच्यावर जर असा बाधित प्रकार होतोय तर एखाद्याचं आयुष्याची कशाला वाट लावायची, कशाला एखाद्याचं वाटोळं करायचं. जर तुम्हाला अगोदरच तिच्यासोबत संसार करायचा नव्हता, तिचं जर असाच छळ करायचा होता तर तिच्या मागे तरी कशाला लागायचं किंवा तिच्या घरच्यांना तरी मागणी कशाला घालायची की तुमची मुलगी द्या म्हणून. तर ते काका म्हणतात की म्हणजे माझ्या मुलीचं 2 दिवसातच इतकं काही त्यांनी आयुष्य बाधित करून टाकलं ना की मला काय करावं काही नाही काहीच कळत नव्हतं. मग ते काका सांगतात की आम्ही स्वामींची सेवा करायचो, त्यामुळे मी स्वामींना शेवटचा प्रयत्न म्हणून मी स्वामींना प्रार्थना केली की स्वामी, आजपर्यंत मी जर थोडी जरी माझी सेवा तुमच्यापर्यंत पोहोचली असेल तर तुम्ही मला याच्यातून काहीतरी मार्ग दाखवा आणि का कोणती सेवा करावी याचा पण मला काहीतरी संकेत द्या. तर त्या काकांनी प्रार्थना करतात, स्वामींनी त्यांना संकेत दिला. म्हणजे कोणीतरी येऊन असं त्यांना म्हटलं की तुम्ही navnathparayan करा, गुरुचरित्राचं पारायण करा तिच्यासाठी. तर त्या काकांनी सांगितलं की तिच्या घरी स्वामी सेवा चालत नाही म्हणून. मग त्या ज्या स्वामी सेवेकऱ्याला त्यांनी विचारलं, स्वामी भक्ताला विचारलं, तर त्यांनी सांगितलं की तुम्ही करा तिच्यासाठी, काही हरकत नाही. मग काकांनी त्यांच्याच घरी navnathparayan करायला सुरुवात केली आणि संकल्प तिच्या नावाने सोडला की तिला जो काही त्रास होतोय, तिला म्हणजे ज्यांनी कोणी हे बाधित केलेलं असेल, आता अर्थातच तिच्या सासरची लोकं होती, पण कोणाचं नाव घेण्याची यांची हिंमत नव्हती. त्याच्यामुळे त्यांना बरोबर समजलेलं होतं की तिला कोणी असं केलेलं आहे किंवा कोणी खाऊ घातलेलं आहे किंवा असं, कारण त्यांना माहिती होतं त्यांची मुलगी स्वतः स्वामी सेवा करायची आणि ही अशी कधीच होऊ शकणार नव्हती. त्यांचा त्यांच्या मुलीवर पूर्ण विश्वास होता. त्याच्यामुळे त्यांनी स्वामींना प्रार्थना केली की जे कोणी केलेलं असेल ना तर हे बंद करा सगळं आणि तिचा संसार, तिच्या जे काही सासरची लोकं तिला त्रास देत आहेत ती पूर्ण बंद ते पण बंद करा आणि तिचं आयुष्य परत पहिल्यासारखं होऊन सुखमय होऊन द्या, संसार चांगला चालू द्या, असं संकल्प सोडला आणि त्यांनी navnathparayan करायला सुरुवात केली. navnathparayan करायला ज्या दिवशी सुरुवात केली त्या दिवशी तिला म्हणजे इकडे माहेरी तिचे वडील सेवा करायचे आणि तिकडे तिला त्रास व्हायचा. जसजशी सेवा म्हणजे पहिला दिवस झाला तिला भयानक त्रास झाला, परत दुसरा दिवस झाला पारायणाचा, तिला तितकाच त्रास व्हायचा. त्रास व्हायचा म्हणजे काय, तर ती घरच्यांवर इतकी म्हणजे चिडचिड करायची की अक्षरशः हाणामारी होईपर्यंत त्यांचा हा वाद जायचा. तर तिच्या म्हणजे त्या काकांना समजत नव्हतं की काय करावं, पण त्यांची स्वामींवरती निष्ठा होती, विश्वास होता की नाही आज नाही उद्या ती नक्की बरी होणार, कारण navnathparayanामध्ये इतकी ताकद आहे की समोरची कसलीही बाधित व्यक्ती असू द्या, कसलंही तिच्यावरती संकट असू द्या, ते नक्की दूर होतं. ते navnathparayan केलं, नंतर गुरुचरित्राचं पारायण केलं आणि आणखीन त्यांनी त्यांच्याच म्हणजे शेजारी स्वामी केंद्र होतं काकांच्या शेजारी, तिथेच आणखीन जाऊन त्यांनी सांगितलं की मी एवढ्या सेवा तर केल्यात, मग आणखीन काय करू. तर तिथले स्वामी सेवेकरी म्हणले की तुम्ही गाणगापूरला जा. गाणगापूरला अशा ज्या बाधित व्यक्ती आहेत किंवा बाहेरची बाधा आहे, भूतप्रेत आहे किंवा आणि कोणी करणी केलेली आहे, नजरदोष आहे, ते सगळे निघून जातात, तुम्ही एकदा गाणगापूरला घेऊन जा तिला. तर ते काका म्हणले मी माझ्या मुलीसाठी काही करायला तयार आहे. मग त्यांनी गाणगापूरला जाण्याचा निर्णय घेतला. ते गाणगापूरला गेले आणि तिथे गेल्याच्या नंतर त्यांना असं दिसलं सगळीकडे की जे लोखंडावर, जे अगदी वरती लोखंड लावलेले होते, त्या लोखंडावर अशा बाधित झालेल्या व्यक्ती अक्षरशः उभा राहिलेल्या दिसल्या त्यांना. उभा राहत होत्या, कोणी अंगात आणत होतं, कोणी नाचत होतं, कोणी काही बडबडत होतं. हे दृश्य पाहून त्यांना इतकी भीती वाटली की म्हणजे असं कधी दृश्य त्यांनी पाहिलेलं नसतं आणि अचानक असं समोर दिसलं कीच आपल्याला पण थोडीशी भीती वाटते. पण त्यांनी स्वामींचं नामस्मरण त्यांच्या मुखात होतं, दत्त महाराजांचं त्यांच्या नामस्मरण त्यांचं चालूच होतं, त्यामुळे त्यांना अशी भीती म्हणजे थोड्यापुरती त्यांना भीती वाटत होती, पण भीती वाटली की ते स्वामींचं, दत्त महाराजांचं नामस्मरण करायचे आणि ती भीती त्यांची तिथेच निघून जायची. असं झाल्याच्या नंतर त्यांनी पण त्यांच्या मुलीला तिथेच नेलं गाणगापूरला. आणि तिथे गेल्याच्या नंतर असं म्हणतात ना, कोणतरी उतरवणारं राहतं, तर ते तिथं त्यांनी मंत्र वगैरे बोलून असं काहीतरी केलं आणि त्यांनी दत्त महाराजांचं दर्शनही घेतलं. ते संगमावर गेले, आंघोळ केली, दत्त महाराजांचे दर्शन घेतलं, तिथे त्यांना आरती पण भेटली दत्त महाराजांची आणि त्याच्यानंतर ते घरी आले. ती गाणगापूरहून आल्याच्या नंतर तिच्यामध्ये इतका मोठा बदल दिसला, इतका मोठा बदल दिसला की अक्षरशः ती जी किंचाळत होती ती तिच्या आतली वाईट शक्ती होती, ती तिला आतून सांगत होती की मला पण या त्रासातून मुक्त व्हायचंय, पण मला कसं होऊ किंवा काय होऊ कळत नाही. पण जेव्हा ते गाणगापूरला स्वामींच्या, दत्त महाराजांच्या पादुकांवर तिने डोकं ठेवलं तेव्हा तिला समजलं की खरंच इथं एक अशुभ शक्ती आहे. म्हणजे जी वाईट शक्ती होती ती अक्षरशः पादुकांवर डोकं ठेवून ठेवून म्हणायची की मला पण या त्रासातून मुक्त व्हायचे, मला पण या त्रासातून मुक्त व्हायचे. तिथे पण गाणगापूरला तिला इतका त्रास झाला, इतका त्रास झाला की मोठमोठ्याने ओरडत होती ती. कारण का तर ती शरीर जरी आपलं दिसत असलं तरी आत्मा जो आहे आतमधला तो दुसऱ्यांचा असतो. त्याची जी इच्छा असते ती पूर्ण झालेली नसते, म्हणूनच आपल्याला त्याचा त्रास होतो. तर ती ताई काका सांगतात की मी गाणगापूरलाही तिला घेऊन गेलो आणि त्याच्यानंतर तिच्यामध्ये इतका छान बदल झाला, इतका छान बदल झाला की अर्थातच तिच्यासाठी navnathparayan केलं होतं, गुरुचरित्र पारायण केलं होतं, गाणगापूरला जाऊन स्वामींच्या दत्त महाराजांच्या पादुकांचं दर्शन घेतलं होतं आणि तिथेही मंत्र काहीतरी बोलून तिथल्या स्वामी सेवेकऱ्यांनी म्हणजे बरंचसं काहीतरी उतरवलेलं होतं. तर अशा प्रकारे बरेच उपाय केले. पण ज्या दिवशी तिचे हे म्हणजे सेवा मी चालू केली होती तेव्हा तिच्याही सासरच्या लोकांना समजलेलं होतं की हे आता आपल्यावरच परत उलटणार आहे म्हणून. जे काही आपण तिला खाऊ घातलेलं आहे, जे काही आपण तिच्या बाबतीमध्ये असं वाईट साईड करत होतो, त्रास देत होतो, ते अक्षरशः आपल्याच बाबतीत व्हायला लागलेलं आहे. त्यांची दत्त महाराजांनी, स्वामी महाराजांनी भयंकर वाट लावली होती. कारण आपण एखाद्याला बळजबरी करतो तेव्हा ती गोष्ट आपल्याच बाबतीत घडत असते. आपण समोरच्याला बळजबरी करू नाही शकत. कारण कसं आहे, तो मांसाहार ती करत नव्हती, तिला स्वामीसेवेची आवड होती, पण मांसाहार करून वेगवेगळ्या गोष्टी करून तिचं पूर्ण मन विचलित केलं, पूर्ण बाधित करून टाकलं आणि तिच्यावर वाईट शक्तींचा प्रभाव केल्यामुळे ती पूर्ण बदललेली होती. तिला माणूस काय आहे आणि ती कुठे आहे तेच कळत नव्हतं. म्हणजे इतकी भयानक परिस्थिती तिची केली. पण जेव्हा हे सगळं स्वामींच्या कृपेने घडून आणलं, ती गाणगापूरला गेली, तिथून तिला परत आणलं, त्याच्यानंतर ती माणसात आल्यासारखी झाली. आणि त्याच्यानंतर तिच्या वडिलांनी म्हणजेच काकांनी ठरवलं की आता हिला सासरला पाठवायचं नाही, कारण अशा लोकांपाशी ठेवण्यापेक्षा, अशा लोकांसोबत ठेवून तिचं आयुष्य उद्ध्वस्त करण्यापेक्षा ती नाही नांदवलेली किंवा नाही पाठवलेली बरी, असा निर्णय घेऊन त्यांनी तिला माहेरीच ठेवण्याचा निर्णय घेतला. आणि तिथून पुढे तिचं आयुष्य इतकं सुधारलं, इतकं सुधारलं आणि त्यांनी त्या स्थळाला घटस्फोट घेण्याचा निर्णय घेतला. घटस्फोट झाला, त्याच्यानंतर त्यांनी दुसरी स्थळं शोधायला सुरुवात केली. म्हणजे असा प्रकार म्हणजे खूप भयानक प्रकार होता की समोरची व्यक्ती आपल्याला वरून दिसताना किंवा बोलताना जरी खूप चांगली वाटत असली तरी तिच्यासोबत राहिल्याच्या नंतर समजतं की ती व्यक्ती कशी आहे.
आणि त्या व्यक्तींमध्ये आपल्याबद्दल मनामध्ये किती राग आहे किंवा ती व्यक्ती आपल्याला कोणत्या मार्फत काही करू शकते हे सोबत राहिल्यावरच कळतं. अगदी ह्या काकांच्या बाबतीत झालं. ते म्हणायचे की आम्हाला एवढी मागणी करण्यासाठी म्हणजे मुलगी द्यावं याच्यासाठी त्यांनी इतक्या विनवण्या केल्या, इतक्या एरजऱ्या घातल्या आणि आज शेवटी तिला त्रास देऊनच सोडून दिलं किंवा त्रास इतका भयंकर दिला की तिच्या आयुष्याचं पूर्ण वाटोळं झाल्यासारखं झालं. कारण कसं आहे, एकदा माणसावर कलंक पडला की हिचं लग्न झालं आणि मोडलं आणि नंतर आता दुसरं बघतायत, तो डाग कधीच पुसत नाही, तो कायमस्वरूपी तसाच राहतो. म्हणून ते सांगतात की आपली जर मुलीची बाजू असेल तर खरंच खूप जपून जपून राहायला पाहिजे. पण आपण कितीही जपून राहा, पण जर समोरच्याला जर आपलं वाटोळं करायचं असेल तर तो म्हणजे कशा पण मार्फत करतो. पण एक आहे, जेव्हा तुम्ही स्वामींची सेवा करता आणि तुमच्या बाबतीत जर एखादं वाटोळं करण्याचं सुचवत असेल, विचार करत असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी त्याच्या बाबतीत घडत असतात. त्याच्या बाबतीमध्ये हे उलट जात असतात. जो आपल्याबद्दल वाईट विचार करतो त्याच्याच बाबतीत हे घडतं, वाईटच घडतं. त्याच्यामुळे तुम्ही जरी तुमच्यासोबत असा कोणी विचार करत असेल तरी त्या बाबतीमध्ये तुम्ही त्या व्यक्तीचा चांगलाच विचार करा, तुम्ही वाईट विचार करू नका. कारण स्वामी तुमच्यासोबत आहे, दत्त महाराज तुमच्यासोबत आहेत. तर स्वामींची सेवा करा, नक्की तुम्ही कसल्याही संकटातून बाहेर निघाल. माझ्या मुलीचा जर अनुभव तुम्ही हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर केला ना तर तुम्हाला समजेल की या मुलीसोबत किती भयंकर अवस्था झाली होती, किती भयंकर घटना तिच्यासोबत घडत होती की त्यामुळे तुम्ही दुसऱ्याचं खाताना पण थोडा विचार करून खा की आपल्याला समोरची व्यक्ती म्हणजे कशाच्या मार्फत पण आपल्यावर बाधित करू शकते आणि जास्त करून तर खाण्यामध्येच बाधित होतात. त्याच्यामुळे मला जो अनुभव आला किंवा माझ्या मुलीबाबतीत जो अनुभव आला तो तुम्ही तुमच्या बाबतीत कधीच हा प्रकार घडू नये त्याच्यासाठी सावध राहा. आणि कुठल्याही आपल्या मुली म्हणजे आपल्या मुलीच्या बाबतीत निर्णय घेताना सगळ्या बाजूने विचार करा, लग्नाच्या बाबतीतला विचार करा, सगळ्या घरचे म्हणजे दोन्हीही घरचे माणसं बघा कशी आहेत किंवा चौकशी करा आणि नंतरच आपल्या मुलीला द्या. कारण एकदा झालं तर पूर्ण आयुष्याचं म्हणतात ना ते वाटोळं झाल्यासारखंच राहतं. त्याच्यामुळे जे करायचं आहे ते विचार करून करा, एवढंच मला म्हणायचं आहे. तर बघा, ह्या काकांचा अनुभव खरंच खूप डोळ्यात पाणी आणणारा अनुभव होता, भयानक असा अनुभव आहे हा. कारण ज्याला माहिती आहे गाणगापूरला जो जातो तिथलं दृश्य सगळ्यांनी पाहिलेलं आहे आणि ही घटना ज्याच्यासोबत घडते ना त्यालाच माहिती असतं की हे काय आहे नेमकं. तर तुम्हाला या काकांचा अनुभव कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी.